नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही विहीर अनुदान योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरू शकताल. 2024साठी विहीर अनुदान योजनेचे फॉर्म आता सुरू झालेले आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीविषयी योजना आणि शेतीविषयी इतर माहितीसाठी दिलेल्या बाजूच्या बेल आयकॉनच्या बटनवर प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळणार.
चला तर शेतकरी बंधूंनो, बघूया 2024साठी आपण विहीर अनुदान योजना या योजनेचा ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करतात. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरला जाण्याची गरज आहे. त्यानंतर प्ले स्टोअरला गेल्यानंतर सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथं सर्च करायचं आहे महा EGS, नंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्यासमोर महा EGS horticulture well app हे ॲप दिसणार. याला इन्स्टॉल करायचं आहे. थोडं लोड घेता इथं. बघा तर शेतकरी मित्रांनो, हे ॲप इथं इन्स्टॉल झालेलं आहे. तर आपण या ॲपला ओपन करूया. हे ॲप इथं ओपन झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे ॲप ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला दोन पर्याय दिसतात, लाभार्थी लॉग इन आणि विभागाचे लॉग इन. तर आपल्याला लाभार्थी लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा तीन ऑप्शन दिसतील इथं, बागायती लागवड अर्ज, विहीर अर्ज आणि अर्जाची स्थिती. तर विहीर अर्ज या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिसून येते योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरिता अर्जी. तर सर्वप्रथम इथं अर्जदाराचे नाव हे आपल्याला इथं ह्या पर्यायामध्ये अर्जदाराचे नाव लिहायचे आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर, जो पण आपला मोबाईल नंबर आहे तो आपल्याला इथं लिहायचा आहे. जो पण आधार कार्डामध्ये आपला जिल्हा आहे तो इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर तालुका इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर ज्या पण ग्रामपंचायतमधून असो आपण त्या ग्रामपंचायतचे नाव निवडायचे इथं. त्याच्यानंतर गावाचे नाव निवडायचे आहे. तर नंतर मनरेगा जॉब कार्ड क्रमांक, मनरेगा जॉब कार्ड हे आपल्याला ग्रामपंचायतमधून मिळते. मी तुम्हाला एकदा दाखवून देतो की मनरेगा जॉब कार्ड हे कसं असते. तर तर मित्रांनो, हे आहे मनरेगा जॉब कार्ड. इथं हा MAH या क्रमांकाने सुरू होणारा तो जॉब कार्ड क्रमांक आहे. तर मित्रांनो, तो नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. जर तुम्ही मनरेगा जॉब कार्ड नाही काढले आहे तर तुम्ही ऑनलाईनरित्या हा फॉर्म आपण नाही भरू शकत. तर मित्रांनो, तो MAHB हा कोड आपल्याला जॉब कार्डचा क्रमांक इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर मनरेगा जॉब कार्ड येथे अपलोड करा. जे पण आपलं मनरेगा जॉब कार्ड आहे ते आपल्याला गुगल फाईलद्वारा इथं अपलोड करायचं आहे. समजा आता मी हे सिलेक्ट केलेलं आहे इथं आणि अपलोड केलेले आहे. नंतर लाभार्थीचा प्रवर्ग, लाभार्थी कुठल्या जातीतून आहे ते आपल्याला इथं सांगायचं आहे. अनुसूचित जाती असेल तर अनुसूचित जातीवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे, नाहीतर अनुसूचित जमाती असेल अनुसूचित जमातीवर, भटक्या जातीतले असतील तर भटक्या जातीवर आपल्याला क्लिक करू शकतो. निर्धारित सूचित जमाती, बाकी हे बाकीच्यांसाठी आहे. दारिद्र्य रेषेखाली इतर कुटुंबीय ते असतील तर ते, स्त्री कुटुंब प्रमुख असलेले कुटुंबी किंवा दिव्यांग व्यक्ती असेल तर दिव्यांग, जमिनीची सुधारणाचे लाभार्थी ते असेल तर ते, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेखालील लाभार्थी असतील तर ते, सीमांत शेतकरी, अल्पभूधारक 5 एकरपर्यंत भूधारक असतील तर ते, नाहीतर अनुसूचित जाती व इतर पारंपरिक वनवासी असेल तर हे ऑप्शन आहे इथं. ते केल्यानंतर इथं आपण खाली आहे, खालचा पर्याय आहे एकूण जमीन 8 प्रमाणे हेक्टर. जो पण आपल्याला जो आपला 8 आहे, 8 अ मध्ये ज्या हेक्टरप्रमाणे आपली जमीन आहे आपल्याला ते आपल्याला इथं नोंद करायची आहे. सातबाऱ्यानुसार नाही, सातबाऱ्यानुसार आपली जर 2 जमीन असतील तर 2 जमिनीचे वेगवेगळे सातबारे निघतील. तर पण 8 वर दोन्ही जे पण तुमचे शेत असतील त्याचं एकच नोंदणी असेल तर एकूण हेक्टरमध्ये किती जमीन आहे इथं तर ते टाकायचे आहे, ते तुमच्या 8 वर लिहिलेली असेल. त्याच्यानंतर विहिरीची भूमापक क्रमांक, जो पण तुमचा भूमापक क्रमांक आहे इथं तो टाकायचा आहे. धारण क्षेत्र एंट्री 10पेक्षा कमी किंवा समान असावी. जर तुम्ही आणखीन काही जॉब कार्ड असतील तर त्याचे तुम्ही इथं अपलोड करू शकतात. त्याच्यानंतर 7/12 आणि 8 येथे अपलोड करा. तुम्हाला 7/12 आणि 8 दोघी इथं PDFमध्ये अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 7/12 आणि 8ची PDF बनवायची आहे आणि ते इथं अपलोड करायची आहे. 7/12 ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही विहीर केलेली असेल, म्हणजे ज्या शेतामध्ये तुमची विहीर असेल तो 7/12 इथं लागेल. आणि नंतर सिंचित विहिरीचे बांधकामासाठी, विहिरीसाठी बांधकामासाठी असतील त्यांची इथं आपल्याला त्यांचे जॉब कार्ड क्रमांक असतील तर ते अपलोड करायचं आहे. होय असतील तर क्रमांक आपण इथं 10 जॉब कार्ड क्रमांक अपलोड करू शकतो.
त्यापेक्षा जास्तही आपण करू शकतो. त्याच्यानंतर हा सर्व फॉर्म भरून झाल्यानंतर पुढे जा या बटनावर आपण क्लिक केलं की नंतर आपल्याला मोबाईलवर एक OTP येतं. OTP आल्यानंतर तिथं तो OTP आपण सबमिट केला की आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं रजिस्ट्रेशन काही करत नाही, तर आपण मागं जाऊ. मागं गेल्यानंतर परत आपल्याला जर आपल्या अर्जाची स्थिती बघायची असेल तर अर्जाची स्थिती या ऑप्शनवर क्लिक करून आपण इथं फोन नंबर टाकल्यानंतर आपल्याला OTP येईल. OTP आल्यानंतर आपण आपल्या अर्जाची स्थिती इथं बघू शकाल.
तर शेतकरी बंधूंनो, हे होती 2024ची विहीर अनुदान योजनेची संपूर्ण माहिती. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारी पुढच्या योजना ह्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचाव्यात. तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्याच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.